सांडोणी मानसी सोय भिकेशी लागला.
त्यावेळेस म्हणले कपट केलं म्हणले आणि इतराची काय म्हणले देवाने कपट केलं त्यांची काय अवस्था झाली आणि इतराची काय म्हणले अवस्था होईल ते असणारे सांगू लागले.
आपण होऊनी अरंक बळीसी मागो लागला भिका, तेने द्वार पाळ केला देख, पुराणे असंख्य बोलती.
हा म्हणले त्या बळीच्या दारामध्ये असणारा स्वतः देव गेला आणि भिक्षा मागू लागला आणि त्याची कपट स्थिती कशी झाली म्हणले.
या लागी कपटाची वार्ताय भली नव्हे गा सर्वथा, कपट करी कपिनाथ स्वघातासी करावे.
हा त्यावेळेस काळी काळनेमी बोलू लागला म्हणले कपट केलं बळीराजानं त्या सर्वांची अवस्था झाली ती माझी काय होणार आहे म्हणलं असणारा काळनेमी बोलतो.
श्रीरामाचे निज भक्त त्यास कोण कपट करीता, स्वयंसेवेचे मरण पावत नरक भोगित निवार.
हा त्यावेळेस असणारा काळनेमी बोलू लागला म्हणला इतराची काय कथा, श्रीरामाच्या भक्ताच्या पुढे जर कपट केलं तर म्हणले रोकडं मरण येत आहे असं असणारा काळनेमी बोलू लागला.
हनुमान श्रीरामाचा किंकाराय, राम भजन याती तत्पर, त्यासी कपट करी जो नर त्याचे शरीर वंचनाय.
हा त्यावेळेला सांगितलं म्हणले प्रभुरामाचा भक्त कोण म्हणले हनुमानजी आहे आणि त्या हनुमानजीला कपट करणं म्हणले बरं नाही.
आईसे जाणत मी आपण सोय सांगत रावण, कपीशी जे विघ्न करल ते मजची मरण वडवले.
हा त्यावेळेस असणारा काळनेमी काय बोलू लागलेला आहे म्हणला त्या हनुमंताला जर शरण गेलं तर माझं मरण चुकलं असणारा काळनेमी बोलू लागलेला आहे.
पाया पडो रावण अर्ध राज देईन म्हणे, माझा निमाली जाण राज कोणी भोगावा.
हा त्यावेळेस असणारा काळनेमी मनात विचार करू लागला. राजा रावण म्हणतो की अर्ध राज्य देईन आणि हनुमंतानं जर तिकडेच मारलं तर राज्य कोण भोगेल म्हणला असा असणारा काळनेमी बोलू.
हातानावत तर होयत तरी रावणाची करी घात, तया परीच हनुमंत होया मात हित काही.
हा राज्य कुणी भोगावा आणि असणारा हनुमंत रावणाचा सुद्धा घात करणार आहे असं असणारे बोलू लागले आहे.
हनुमान सबाह्य रघुनाथ राम प्रेमे सदा डुलात, होता त्याचे निहात गात, कृत कृतार्थ झालो मी.
हा त्यावेळेस असणारा काळनेमी बोलू लागलेला आहे. त्या हनुमंताच्या हाताने जर आपण मेलो तर म्हणले साईच्या मुक्तीला पावतो पाव पावतोल असा असणारे हनु काळनेमी मनामध्ये विचार करू लागलेला आहे.
आईसे विचारून म्हणा मानत रावणावचनी तुझी आज्ञा उल्लंघून सामर्थ्य जन यशेणाय.
काळनेमीला विचार केला मनामध्ये आणि रावणाची विनवणी पाय धरले रावणाचे, म्हणला ए राजाची आज्ञा मी मोडू शकत नाही असणारा असा काळनेमी बोलू लागलेला आहे.
आईसा कोण आहे तोर जो उल्लंघू शके तुझे उद्धार. वेगे करुणी नमस्कार निशाचर उचलला.
हा असा कोण काळनेमी म्हणू लागला. स्वामी म्हणले तुमचं असं कोण मोडणार आहे पृथ्वीवर आहे काय असणाऱ्या रावणाला नमस्कार केला आणि लगेच निघाला.
पर्वता पावे जवा मारुती तवा आपण गेला शीघ्रगती. माया केली अति निगुती तेही निश्चिती परिसावी.
हा त्यावेळेस असणारे रावणाचे पाय धरले आणि लवकरात लवकर असणारा काळनेमी हनुमंताच्या दिशेने निघालेला आहे.
एकी गावडी रक्षगण केला आश्रम निर्माण फळ जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
हा त्यावेळेस असणाऱ्या काळनेमीने काय केलं, म्हणून वेगानं असणारा गेला उत्तर दिशेला आणि एक आश्रम तयार केला, फळे निर्माण केली आणि जल निर्माण केलं. असा असणारा काळनेमीने आश्रम तयार केला.
आपण घेऊन या अग्निहोत्र तापस वेशे निशाचार दिसे उपवासी निरंतर गेले उदर कपाटी.
हा त्यावेळेस त्यानं आश्रम निर्माण केला आणि असणारा मोठा भगवे कपडे साधूचा वेश केला आणि असणारा राम नावाचा जप करीत बसलेला आहे.
माता जटांचा संभार परिधान त्या शिवल कला मारा वक्री वाढले श्मश्रुपार अति विचित्र वाचती.
हा त्यावेळेस आश्रम निर्माण केला, असणारा जटा तयार केलेला आहे आणि असणारा विचित्र असणारा साधू बनलेला आहे.
काखवळ हातात लिंग बुडाले केशांत वानप्रस्थ रूप ते जप करीत बैसला.
हा कसा होता म्हणले असणारा काळनेमी घवघवीत, जसा म्हणले जैनाचा गुरु कुणी जर पाहिला असला तर असा वेश धारण कुणी केला म्हणले तर म्हणले काळनेमीनं.
हाती घेऊन जप माळे बुबुळे नेली बाबा अंतरी जैसी केचरी मुद्रा लाविली तैसी शैली दिसत आहे.
हातामध्ये जपमाळ घेतली आणि डोळे असणारे खोल खोल म्हणले असणारे ह्याच्यामध्ये समाधी लावून घेतली. असा असणारा ढोंगी साधू असणारा काळनेमी बनलेला आहे.
घालोनिया वज्रासन करोनिया एकाग्र माण बकवत धरुण ध्यान पाहे गमन कपीचे.
हा वज्रासन घातलेला आहे आणि जसा बगळा गंगाच्या कडीला असतो किंवा पाण्याच्या कडीला, माशाला वाटतं हा साधूचं दर्शन घ्यायला मासा जातो आणि गेल्याबरोबर जसा घटकावून गिळतो तसा काळनेमीनं असणारा वेश धरलेला आहे.
उदका माझ्या सेवा करायचा कोणी सात्विक जळवासी पुण्य श्लोक ऐसा देख दिसत आहे.
हा मासा जसा पाण्यामध्ये दिसल्याबरोबर जिबाळ्या चाटतो बागळा, अशाप्रमाणे हनुमानजीची वाट बघत कोण बसलेला आहे? काळनेमी.
मत्स्यालिया दृष्टी तळी गटकावून सगळा चिगिरी देवी राक्षस कपट मिळी कप्यागमन शैली पाहतसे.
मासा बघितल्याबरोबर टपक्यात आल्याबरोबर जसा माशाला गिळून टाकतो बगळा, तशाप्रमाणे असणारा काळनेमी हनुमानजीची वाट बघत बसलेला आहे.
तवा दक्षिण दिशेच्या भागी जैशी मुद्दा होतील अंगी की नक्षत्रांचा पुण्य स्वर्गी दिसे वेगी दावता.
अशा अवस्थेमध्ये असणारा आसन घालून बसलेला आहे. त्यावेळेस त्याला असणारे हनुमानजीची मूर्ती म्हणले दक्षिण दिशेकडून आलेली दिसलेली आहे.
ही बाळ सूर्य उदयाला तैसा येतसे की दादुला ना तरी शेषपणाहुनी निसलेला मनी निघाला तरावया.
हा म्हणले शेषेच्या फणीमध्ये मणी असतो म्हणले आणि त्याचा उजेड पडतो. किंवा सकाळच्या पारी म्हणले सूर्य उगवतो लालबुंद, तशा प्रकारचा म्हणले हनुमानजी कुठून दक्षिण दिशेने आलेला कुणी पाहिला म्हणले असणाऱ्या त्या काळनेमीनं.
आईसे उठाण कपिना झाले पर्वतांचे माताय देखता कांत राक्षस चित्ता धीर सर्वता धरावे.
हा त्यावेळेस हनुमानजीला कुणी पाहिलं म्हणले असणाऱ्या त्या काळनेमीनं, आणि काळनेमीचं काळीज म्हणले धकधक धकधक करू लागलेलं आहे. अशा प्रकारचं हनुमान हनुमानजीला बघितल्यावर त्या काळ
डोला पडली जाम पडी हाता वळाली की वेंगाडी पडाली मनाची मुरकुंडी नावे कबावंडी त्याची आली.
हनुमानजीला पाहिल्याबरोबर असणाऱ्या काळनेमीची मुरकुंडी वळलेली आहे आणि डोळे झाकलेले आहेत, डोळ्याची झापडी पडलेली आहे, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे.
मग सावध होऊन पाही विचारून या पुण्याची देही म्हणे माझा झाले काय आठवा नाही कार्याचा.
हा त्यावेळेस असणारा लवकरच्या लवकर सावध झाला आणि आपण कोण्या कार्याला आलो विसर पडलेला होता, ते सावध झाला काळनेमी.
सकळ जन्माचे निजचार माझा जोड आले साचार आणि मी कुशीत पामर स्वैत विचार न
ए म्हणले असणारा काळनेमी बोलू लागला, म्हणले देव पावला, पूर्वजन्मीचं पुण्य म्हणले माझं, पूर्वजन्मीचं पुण्य आता म्हणले माझा उद्धार होईल असा मनामध्ये कोण बोलू लागला काळनेमी.
स्वामी कार्य साधावे येथे की युक्ती व्हावे कपी असते हे विसरून या निज कार्याते मुचित मूर्छितार्थ चित्ते पडिलो.
हा मूर्छित पडला होता, सावध झाला, मी कोण्या कार्यासाठी आलो आणि आपल्याला कार्य साधायचं आहे असं काळनेमी मनामध्ये बोलू लागलेला आहे.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. होय खाली ना
शहाण्णव. आईसे विचारुनी मन.
शहाण्णव. आईसे विचारणी म्हणाय स्वस्थ बैसला की आसनी कपिने देखिला दुरोनी मग धावोनी ते त्याला.
हा असणारा आसन घातलेला आहे, मूर्छा सावरलेली आहे, बसलेला आहे. आणि असे कुणी हनुमंतानं पाहिलं आणि धावून आला.
दुरोणी देखिला तापस हर्षित कपीचे मानास भरला सर्वांगी उल्हास कपिन मनासी ते त्याला.
हा त्यावेळेस हनुमान हनुमानजीने कुणाला पाहिलं? असणाऱ्या म्हणले साधूला पाहिलं आणि मोठा आनंद झाला. हनुमानजीला जवळ आलेले आहे.
हनुमान राम किंकर राम रूप चराचर सर्व देखतीचा चर प्रेम थोर श्रीरामी.
हा हनुमंत कसे आहेत म्हणले? प्रभू रामचंद्राचे सेवक आहेत, किंकर आहेत आणि असणारे दिव्य दृष्टीचे हनुमानजी आहेत.
ज्याची जैसी अंतरवृत्ती ते जगात तैसेची देखती तेही विषयाची उपपती श्लोक संपत्ती परिसावी.
हा इथं नाथ महाराजांना सुंदर अशी उपमा दिलेली आहे. कोणती? ज्या माणसाचं जसं मन तशीच माणसाची वरती असती. माणसाचं जर बुद्धी दुर्बुद्धी जर असली तर दुर्बुद्धीच दिसती आणि सत्यबुद्धी जर असली तर सत्यबुद्धी दिसली. तसं हनुमानजीने कुणाला पाहिलं? काळनेमीला पाहिलं आणि मोठा आनंद झाला.
सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयं पाणा जग देखले ब्रह्म पूर्ण कपट चिन्ह नेत.
हा त्यावेळेस असणार त्याला कपट चिन्ह सुद्धा दिसणार दिसलं नाही कुणाला. हनुमंताचं शुद्ध असणार मन होतं, म्हणून असणारे शुद्ध अंतकरणामध्ये साधूची वृत्ती.
पुढील वाचक बळीराम महाराज नायकोडे घागरवाडा आणि सूचक कुरोडे महाराज.